तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे 27 ऑक्टोबर च्या संध्याकाळी 6 वाजेदरम्यान गुप्त माहितीच्या आधारे अवैध शस्त्रास्त्रे बाळगणाऱ्या विरुद्ध धाडसी कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेशातील भाडगाव येथून स्विफ्ट डिझायर कारमध्ये मॅगझिनसह पाच पिस्तल व 16 जिवंत काडतूससह 7,33,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर 270/25 नुसार शस्त्र अधिनियम 37/25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी मोहम्मद नफीज अकील अली वय 24 वर्ष, मोहम्मद उबेद रजा मोहम्मद अल्फाज वय 21 वर्ष, दोघेही राहणार चांदामेठा, तालुका पराशिया, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश या दोघांना अटक करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातून सातपुड्याच्या अवैध देशी कट्टे तस्करी करणाऱ्याचे मोठे रॅकेट सक्रिय झाले आहे. ही तस्करी संग्रामपूर तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमेवरून जंगलाच्या मार्गाने दरवेळेस होत आहे. त्यामुळे सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी पोलीस कर्मचाऱ्यासह ही धडक कारवाई केली. गेल्या वर्षभरात ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी तिसऱ्यांदा शस्त्रसाठा पकडल्याने अवैध शस्त्रास्त्रे बाळगणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.